नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mayuri's Kitchen Recipeमध्ये. आज आपण खूपच छान मावा मोदक बनवणार आहोत, म्हणजेच खाव्याचे मोदक बनवणार आहोत. झटपट आणि टेस्टी असे हे मोदक तयार होतात. तुम्हाला जर बाप्पाच्या नैवेद्य किंवा प्रसादासाठी पटकन काहीतरी करायचं असेल तर हे मोदक नक्की करून पहा. हे मोदक अगदी प्युअर कंदी पेढ्यासारखे लागतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी इथे मी एक कप मावा घेतलेला आहे. हा मावा आपल्याला किसून घ्यायचा आहे. हा आता आपण पॅनमध्ये घालून घेऊयात. आता गॅसची फ्लेम एकदम लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपण हा मावा परतून घेऊयात, कारण आपण हाय फ्लेमवरती परतून घेतलं तर माव्याचा कलर चेंज होईल. त्यामुळे एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता हे पहा, एकसारखं असं ढवळत ढवळत आपण हे परतून घेऊयात. वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे पन्नास ग्रॅम खाव्यासाठी आपल्याला इथे सत्तर ग्रॅम साखर वापरायची आहे. तीन चार मिनिटांमध्येच हे मिश्रण असं पातळ झालेलं आहे. आता यामध्ये आपण साखर घालून घेऊयात. साखर आपल्याला फक्त पाव कपच घालून घ्यायची आहे. ज्या कपाने आपण मावा घेतलेला त्याच कपाने मी पाव कप साखर घातलेली आहे. एवढ्या साखरेमध्ये हे मोदक छान गोड तयार होतात. तुम्हाला जर जास्त गोड हवे असतील तर चमचाभर साखर तुम्ही वाढवू शकता. हे पहा, साखरेचं पाणी झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घालून घेते आणि त्याचबरोबर तीन चमचे इथे आपण मिल्क पावडर घालून घेणार आहोत. मिल्क पावडर घातल्यामुळे मोदक थोडे जास्त तयार होतात आणि याला टेक्स्चरसुद्धा छान येतं. त्यामुळे इथे मी तीन चमचे ही मिल्क पावडर घालून अशी मिक्स करून घेते. आता स्पॅच्युल्याने असं मिक्स करत करत आपल्याला ही एकजीव करून घ्यायची आहे. हे सगळं करत असताना आपल्याला कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही, लो फ्लेमवरतीच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे पहा, मिल्क पावडर मस्त मिक्स झालेली आहे, एकही गुठळी यामध्ये राहिलेली नाही. अशीच ही मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही एका जाग्यावर गोळासुद्धा होत आहे. अशी गोळा झाली की आपण ही चेक करून पाहूयात. स्पॅच्युल्यावर मी थोडंसं मिश्रण काढून घेते आणि हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर आपण चेक करून पाहूयात. हे पहा, मिश्रणाचा असा गोळा झाला की समजायचं हे मिश्रण तयार आहे. मी गॅस अगोदरच बंद केला होता. आता आपण हे थंड करून घेऊयात. एक तासभर आपल्याला हे थंड करण्यासाठी ठेवावं लागणार आहे.
हे एक तासभराने मी एका प्लेटमध्ये काढून घेते. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला हे थोडंसं मळून घ्यायचं आहे. हे पहा, छान असा याचा गोळा तयार होतोय. आता आपण मोदक करून घेऊयात. मोदक करण्यासाठी मी हा साचा घेतलेला आहे. आता या साच्याला आपल्याला तूप लावून घ्यायची गरज नाही, कारण या मिश्रणाला अगोदरच थोडंसं तूप रिलीज झालेलं आहे. आता याला आपण केशर लावून घेऊयात, त्यामुळे हा छान दिसेल. आणि यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे. थोडंसं केशर लावलेल्या ठिकाणी थोडं ठेवून दाबून घ्यायचं आहे, त्यामुळे केशर इकडे तिकडे सरकत नाही. अशा पद्धतीने हा साचा पॅक करून याच्यातील मिश्रण आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. व्यवस्थित प्लेन करून घेतल्यानंतर आपण हा उघडून बघूयात. हे पहा, छान असा हा आपला मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सगळे मोदक तयार करून घेऊयात. आता तुमचं मिश्रण जर जास्त पातळ असेल, सेट झालं नसेल तर अजून थोडा वेळ तुम्ही ठेवू शकता आणि नंतर असे हे मोदक तयार करून घेऊ शकता. खूपच झटपट असे हे मोदक तयार होतात. यंदा बाप्पाच्या नैवेद्यासाठी किंवा मग प्रसादासाठी हे मोदक नक्की ट्राय करून बघा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.